वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ अशा आज आपण कटलेट बनवणार आहोत. कटलेट म्हणलं की भरपूर साहित्य लागतं, मग प्रत्येक वेळी सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असेल असं नसतं. मग अगदी थोडक्या साहित्यामध्ये आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. कटलेट आपले अगदी परफेक्ट गोलाकार होण्यासाठी कोणती पद्धत वापरायची ती सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय टेस्टी असे हे कटलेट्स बनवून तयार होतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. मुलं नक्की टिफिन संपवूनच घरी आणतील. चला तर मग पटकन रेसिपी बघूया. इथे बघू शकता एक वाटी मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा जो आपला वाळका वाटाणा असतो तो वाटाणा रात्री पाण्यामध्ये भिजवून सकाळी कुकरला एक शिट्टी करून घेतलेला होता. तुम्ही याच्याऐवजी ओला वाटाणा वापरलात तरीही चालेल, फक्त एक पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिटाला उकळून घ्यायचा आहे. त्यानंतरून बटाटा आणि वाटाणा आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे व्यवस्थित. मॅश झाल्यानंतरून आपण याच्यामध्ये ब्रेड घालणार आहोत. तर ब्रेड कसं घालायचं ते तुम्हाला सांगते. ते एका प्लेटमध्ये छोट्याशा पाणी घेतलेलं आहे. ब्रेड दोन्ही साईडनी व्यवस्थित डीप करायचा आहे आपल्याला पाण्यामध्ये आणि त्यानंतरून या पद्धतीने फोल्ड करून त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. एकदम सिंपल आहे. ब्रेड वगैरे मिक्सरला फिरवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. फक्त ब्रेडमध्ये जराही पाणी राहता कामा नये, नाहीतर जे आपलं स्टफिंग आहे ते ओलसर होऊ शकतं. ते बघू शकता मी 4 ब्रेडचे पीस याच्यामध्ये घालून घेणार आहे. ब्रेड सगळा याच पद्धतीने घातल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरचीचं मी वाटण घातलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपलं स्टफिंग आहे ते थोडंसं ओलसर आहे, मग याला बाइंडिंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ वापरणार आहोत आणि 1 चमचा रवा घालायचा आहे. ज्यावेळी तुम्ही बटाटा आणि वाटाणा उकडून घ्याल त्यावेळी तो पूर्ण थंड झाल्यानंतरूनच वापरायचा आहे. जर का गरम असेल तर आपलं जे स्टफिंग आहे ते थोडंसं जास्त लागू शकतं रवा आणि तांदळाच्या पिठाचं. रवा आणि तांदळाचं पीठ घातल्यानंतरून कणकेसारखा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि एक 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. आपण जे रवा घातला आहे आणि तांदळाचं पीठ घातलं आहे ते थोडंसं फुगल्या जातं. ते बघू शकता 10 मिनिटांनंतरून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. एक छोटासा पेढा तयार करून घ्यायचा आहे तुम्हाला ज्या आकाराचे कटलेट्स बनवायचे आहेत त्या. त्यानंतर हातावरती असं प्रेस करायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. या पद्धतीने अशी टिक्की तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अंगठ्याच्या आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटामध्ये या पद्धतीने टिक्की धरून दुसऱ्या हाताने अशी गोलाकार व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर तळ हातावरती असं ठेवून दुसऱ्या हाताने प्रेस करायचं आहे. अगदी चारी बाजून एकसारखी अशी टिक्की बनल्या जाते. तुम्हाला जेवढी पातळ किंवा जेवढी जाड हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त प्रेस करू शकता आणि पुन्हा असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता किती मस्तपैकी आपली टिक्की तयार आहे. याच पद्धतीने मी सगळ्या टिक्की तयार करून घेणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर का कटलेटला व्यवस्थित शेप देऊन घेतला तर बघू शकता परफेक्ट अशा गोल सगळ्या आपल्या कटलेट आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. तोपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल सुरुवातीला हे कडकडीत गरम असावं, चेक करून घ्यायचं आहे. नंतरूनच आपण याच्यामध्ये कटलेट सोडून घेणार आहोत.
कटलेट सोडल्यानंतर 1 ते 1.5 मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे आणि नंतरून मीडियम करायची आहे. इथे बघू शकता एक 5 ते 6 मिनटं पूर्ण कटलेट फ्राय होण्यासाठीचा वेळ लागतो. इथे अजिबात पलटी वगैरे करायची नाही आहेत किंवा सारखं आपल्याला अजिबात हलवायचं नाही आहे. जर असे कटलेट खालून कलर चेंज होऊ लागला कटलेटचा की थोड्याशा ज्या कडा आहेत त्या थोड्याशा लालसर दिसतात, कडा लालसर दिसल्या की मग आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सारखे अजिबात हलवावे लागत नाही, फक्त एकदाच पलटी करून घ्यायचं आहे. कटलेट जर का पटकन फ्राय करून व्हावेत असं जर का वाटत असेल तर काय करायचं सांगते. इथे बघू शकता पलटी करून घेतल्यानंतर जी आपली जी वरची बाजू आहे त्यावरती असं या पद्धतीने थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे वरूनसुद्धा कटलेट त्याचवेळी फ्राय होतात व्यवस्थित आणि कलरही चेंज होतो. बघू शकता एक अर्धा ते 1 मिनटं असं तेल त्याच्यावरती सोडल्यानंतर कसे कलरही चेंज झालेला आहे. सगळे कटलेट वरून क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. टिश्यू पेपर नसेल तुम्ही पेपर घेऊ शकता, साधा जो न्यूजपेपर असतो तो, किंवा मी इथे बघू शकता वहीचे पान घेतलेलं आहे त्याच्यावरती सगळे कटलेट्स काढून घ्यायचे आहेत की म्हणजे त्याच्यामध्ये थोडंफार जे एक्स्ट्रा ऑइल आहे तेही निघून जाईल. बघू शकता किती मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या कटलेट्सचा. अशाच नवनवीन छान छान रेसिपींसाठी Riyas Recipe Marathiला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन स्वादिष्ट छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.